नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन अशी युनिक अशी रेसिपी आणलेली आहे. तर ती काय आहे ते मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे. मुलांची सकाळी असो का संध्याकाळी असो काहीतरी लुडबुड असते, त्याच्यात त्यांना काहीतरी नवीन खायचं असतं. तर आज तोच प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी येथे एक मोनॅको बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. तर आज सर्वात सिक्रेट रेसिपी या बिस्किटच्या पुड्यापासूनच होणार आहे. चला तर पुढे दाखवते काय आहे ते. तर मित्रांनो, मी इथे पुडा फोडून घेतलेला आहे आणि संपूर्ण प्लेटमध्ये मी बिस्किटे टाकणार आहे. तर मित्रांनो, मी इथे छान अशी आता प्लेट सजवून घेतलेली आहे. तर आता मी पुढे तुम्हाला दाखवते की काय करायचं आहे ते. तर मित्रांनो, मी एक एक साईडला टोमॅटो केचप घेतलेला आहे, एकीकडे मी प्लेट अशी सर्व करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की कशा पद्धतीने आपण एक सुंदर असं स्नॅक्स तयार करू शकतो आणि मुलांची दुपारच्या वेळेची भूक भागवू शकतो. मग कुठल्याही प्रकारचं घरामध्ये कुठलीही वस्तू नसली तरीही आपण ते करू शकतो आणि बाहेरून मार्केटून आणायची गरज नाही.
तर मित्रांनो, मी मास्टर शेफसारखी थोडीशी प्लेटिंग सजवून घेणार आहे. तर जिथे जिथे थोडी जागा आहे तेथे मी छान असे तिखट मुरमुरे आणि तिखट शेव आणि साधे मुरमुरे पिवळे, तर ते मी येथे सर्व बाजूने टाकून घेणार आहे. आता मी याच्यावर टोमॅटो केचप घालून घेणार आहे आणि संपूर्ण बिस्किटे छान असे स्प्रेड करून घेणार आहे.
तर मित्रांनो, येथे मी आता टोमॅटो केचप लावल्या गेलेला आहे. आता मी यामध्ये बटाट्याची चटणी लावणार आहे. तर मित्रांनो, दोन बटाटे बॉईल करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण बटाट्याची पिवळी भाजी बनवतो वडापावसाठी, अगदी तशीच भाजी मी येथे बनवलेली आहे. तर मी येथे भाजी दाखवलेली नाही आहे, स्किप केलेली आहे. पुढच्या रेसिपीमध्ये मी तीही दाखवणार आहे. तर माझ्याकडे ऑलरेडी होते भाजी, त्यामुळे मी अगदी झटकीपट केलेली आहे. तर आपल्याला बटाट्याची भाजी थोडी आपण बाजूला काढून ठेवायची. त्यानंतर मी येथे टोमॅटो ॲड केलेले आहे. टोमॅटोनी छान असे मी बिस्किटं सजवणार आहे, जेणेकरून पाणीपुरीसारखी याची छान अशी दिसायला पाहिजे आपली रेसिपी.
आता मी यावर कांदा ॲड करून घेणार आहे. संपूर्ण बिस्किटांवर मी आता कांदे छान असे ॲड करून घेणार आहे.
कांदा ॲड करून.
मित्रांनो, यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या की आपल्याला चार वाजता किंवा दुपारच्या वेळेमध्ये एक छोटीशी भूक लागते किंवा मुलं हट्ट धरतात की मला हे खायचं ते खायचं. अशा वेळेस आपण ही रेसिपी करून देऊ शकतो, अगदी चाटसारखी. आता मी याच्यामध्ये थोडीशी धने पावडर ॲड करणार आहे, थोडीशी लाल तिखट ॲड करणार आहे आणि थोडासा चाट मसाला ॲड करणार आहे.
काळं मीठ ॲड करून घेणार आहे. पुन्हा एकदा चाट मसाल्याची एक लेअर लावूया. तर मित्रांनो, मसाले थोडेसे जपून टाकायचे जेणेकरून चाटचा हा फ्लेवर उडता कामा नये. तर यामध्ये मी आता आलू शेव घालून घेणार आहे. तर सगळ्या ठिकाणी मी छान असं आलू शेवनी प्रत्येक बिस्किटं छान असे सजवणार आहे, जेणेकरून आपल्याला छान अशी भेळ किंवा चाटपुरीसारखी फ्लेवर यायला पाहिजे. आणि मित्रांनो, खूप छान ही रेसिपी लागते, खूप छान हे स्नॅक्स होतं. आता मी याच्यामध्ये चीज घालणार आहे. तर चीज मी छान असं खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर इथे तुम्ही तर मी थोडं सिंपल पद्धतीने दाखवलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला आणखी दुसरी रेसिपी दाखवणार आहे. त्यावेळेस तुम्हाला समजूनच जाईल की घरातल्या नाश्त्यांमधून किंवा घरातल्या छोट्याशा वेळेमध्ये आपण मुलांना खूप काही करू शकतो आणि देऊ शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.